पैसा येणार, अडचणी दूर होणार, आनंद वाढणार. सूर्यदेवाचं गोचर या राशींना भरपूर फळणार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ग्रहांचा राजा सूर्य दर महिन्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत गोचर करतो. तो सध्या स्वतःच्या घरात म्हणजे सिंह राशीत आहे. तो 16 सप्टेंबरला कन्या राशीत प्रवेश करणार आहे. ज्या दिवशी सूर्य कन्या राशीत प्रवेश करेल त्या दिवसाला कन्या संक्रमण असेही म्हणतात. याचा फायदा काही राशींना होणार आहे. मेष रास. सूर्याचे गोचर मेष राशीला चांगले परिणाम देईल. धैर्याने आणि उत्साहाने काम कराल. सरकारकडून लाभ मिळेल. मुलांच्या भल्यासाठी गुंतवणूक कराल. पैशांचा ओघ वाढेल. समस्या काही प्रमाणात दूर होतील. मिथुन रास. सूर्याच्या गोचरामुळे मिथुन राशीला अनेक प्रकारे लाभ होणार आहे. आईच्या तब्येतीची काळजी घ्यावी. प्रतिष्ठा, कीर्ती, सुख, समृद्धी मिळेल. तुम्ही केलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कर्जाची परतफेड कराल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तीच्या जीवनात बदल होतील. पैशाचा ओघ वाढेल. तुमच्या शब्दाचा आदर होईल. कुटुंबात आनंद राहील. समाजात कौतुक मिळेल. व्यवसायात प्रगती होईल. आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. योगा करा. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी सूर्य द्वितीय स्थानी आहे. संपत्ती आणि कुटुंबाची भरभराट होईल. कुटुंबातील समस्या सुटतील. काही वर्षांपासून रखडलेले पैसे मिळतील. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास नफा मिळेल. आर्थिक प्रगती होईल. वृश्चिक रास. या राशीला खूप फायदे होणार आहेत. उत्साहाने काम कराल आणि त्यात यश मिळवाल. या राशीच्या 11व्या भावात सूर्य असल्याने तुम्हाला मोठा लाभ होईल. सरकारी कर्मचारी आणि सरकारमध्ये काम करणाऱ्यांना चांगले दिवस दिसतील. आरोग्य चांगले राहील. अडकलेले पैसे परत येण्याची शक्यता आहे. धनुरास. धनु राशीच्या लोकांना सूर्याच्या संक्रमणामुळे भरपूर पैसा मिळेल. नवीन कर्ज घ्याल. मालमत्ता खरेदी कराल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. 9व्या आणि 10व्या स्थानातील लोकांना धर्मकर्माधिपती योगामुळे जीवनात प्रगती होण्याची शक्यता आहे. पैशांचा ओघ वाढेल. अडचणी दूर होतील. मित्रांनो आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.